मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी ना कधी law of attraction हा वर्ड ऐकला असेल. तुम्ही हे पण ऐकलं असेल की law of attraction ही ती लोक वापरतात जे त्यांच्या आयुष्यात खूप सक्सेसफुल आहेत. किंवा मी हे पण म्हणू शकतो की लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळेच ही लोक एवढी सक्सेसफुल झाली आहेत. पण तुमच्या मनात जर विचार आला असेल की काय आहे law of attraction आणि का ते इतकं पॉवरफुल आहे, तर मित्रांनो, तुम्ही एकदम बरोबर व्हिडिओवर क्लिक केला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमचे पूर्ण डाऊट्स क्लिअर करणार आहे. मी तुम्हाला हे पण सांगतो की हा व्हिडिओ तीन मिनिटाच्या आसपास असणार आहे, पण तुमच्यापैकी सत्तर टक्के लोक हा व्हिडिओ अर्ध्यातच सोडून जातील, कारण लोकांना आजकाल रिॲलिटीपेक्षा कम्फर्ट लाईफ, कम्फर्ट विचारांमध्ये जगायला जास्त आवडतं. मित्रांनो, आता टॉपिककडे येऊयात. Law of attraction he G concept आहे ती मेंटल आणि स्पिरिच्युअल प्रिन्सिपल्सवरती बेस आहे. हे प्रिन्सिपल आपल्याला सांगतात की आपल्या जे विचारांचा परिणाम आहे तो आपल्या रिॲलिटीवरती पडतो. की तुम्ही ज्या पण गोष्टीवर फोकस देता म्हणजे लक्ष देता ती गोष्ट तुम्ही स्वतःच्या आयुष्यात अट्रॅक्ट करून घेता. थोडक्यात सांगायचं झालं तर what you think is what you get. तुम्ही ज्या गोष्टीचा विचार करत राहाल तीच गोष्ट तुम्हाला भेटेल. यालाच law of attraction असे म्हणतात. मित्रांनो, law of attraction he concept पूर्ण जगभरात खूप फेमस आहे, पण अजूनही भारतात खूप साऱ्या लोकांना law of attraction बद्दल काहीच माहीत नाही. मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न आला असेल की law of attraction हे नक्की कसं काम करतं. मला पण सुरुवातीला हेच डाऊट्स यायचे, पण मित्रांनो, मी तुम्हाला एका अशा व्यक्तीचे एक्झाम्पल देतो ज्याला सर्व भारतात ओळखतात. आणि याच व्यक्तीने एकदा इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की कसं त्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मदतीने स्वतःच्या आयुष्यात अजून सक्सेस मिळवली. मित्रांनो, आणि ती व्यक्ती होती विराट कोहली. विराट कोहली जेव्हा दोन हजार चौदाला ऑस्ट्रेलियामध्ये टेस्ट सिरीज खेळायला गेलता तेव्हा तो खूप खराब परिस्थितीमधून जात होता. म्हणजे मागच्या दोन टेस्ट सिरीजमध्ये त्याचा परफॉर्मन्स खूप खराब होता आणि त्याच्यावरती परफॉर्म करण्याचा खूप जास्त प्रेशर होता. आणि जेव्हा तो सिरीज आधी प्रॅक्टिस करायचा, जिम करायचा, तेव्हा तो स्वतःला व्हिज्युअलाइज करायचा. ऑस्ट्रेलियामध्ये शतक मारताना, ऑस्ट्रेलियाच्या बॉलर्सला छक्के चौके मारताना तो स्वतःला इमॅजिन करू लागला, ग्राउंडमध्ये पूर्ण कॉन्फिडन्सने रन स्कोर करताना. आणि गेस what, जेव्हा ही टेस्ट सिरीज चालू होते तेव्हा विराट कोहली हा एकमात्र असा बॅट्समन ठरतो जो या टेस्ट सिरीजमध्ये इतके सारे रन बनवतो. या चार टेस्ट मॅचच्या सिरीजमध्ये विराट कोहली टोटल चारशे ब्याण्णव रन स्कोर करतो आणि टोटल चार सेंचुरीज मारतो. हा क्रिकेट इतिहासातला अजून पण खूप मोठा रेकॉर्ड आहे. जेव्हा जेव्हा त्यांना हे विचारण्यात आलं की त्यांनी इतके रन कसे बनवलेत, तर त्यांनी हे सांगितलं की या सिरीज सुरू होण्याआधी त्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मदतीने स्वतःला हे पटवून दिलं की ते जगातल्या नंबर वन बॅट्समन आहेत. मित्रांनो, law of attraction म्हणजे फक्त विचार करणे नाही, तर त्या विचारांना आपल्या ॲक्शन्समध्ये दाखवणे. मित्रांनो, हा फक्त एक इंट्रोडक्शन व्हिडिओ होता. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला law of attraction नक्की कसा यूज करायचा याची एक प्रॉपर मेथड सांगतो. तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर तुमचे खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ तुमच्या कोणत्याही एका व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.